मला पोरगी द्यायची नाही, काय म्हणणं आहे बोल.
मला तिथंच द्यायची पोरगी. काय म्हणणं आहे तुमचं?
तू कशामुळे तटील लागत असेल का माझ्या?
काय तटीला लागलं तुमच्या?
नाही नाही, कशामुळे तटील लागत असेल?
काय तटीला लागले या?
हा,
काय का हो, काय झालं?
आपल्याला करमाळ्यात पारेवाडी गाडी भेटली म्हणून बरं झालं, नाही तर इरबळ टिष्टच बसावं लागलं असतं करमाळ्यात आपल्याला. <laughs>
काय ती बंगला, काय ती गाडी, काय ती किचन, काय ती वाल, काय नाही मला कुणाचं ऐकायचं. माझी लेक द्यायची तर तिथंच द्यायची आहे. मी अजिबात कुणाचं ऐकणार नाही.
का काढलं बाबा पान
काय पान काढलं
काढलं. तुला स्टँडवरच काय सांगितलं होतं मगाशी? माझ्या पुढं अजिबात पुन्हा विषय काढ नको म्हणून.
का म्हण का नका म्हणता बरं तुम्ही?
म्हणजे म्हणजे
हा काय झालं त्यांना? तर इतकं चांगलं आहे तरी नका म्हणता कुशालच.
कपके बाई, जरा आम्हाला बी थोडंफार कळतंय म्हणून बोलतोय आम्ही, असं मोकळ्यातच बोलत नाही.
काय नाही मला कुणाचं ऐकायचं. मी तिथंच देणार आहे म्हणजे तिथंच देणार आहे लेक. भांडणं झाली तरी हरकत नाही.
काय गाडी, काय बंगला, काय किचन, असंच ना. आपण गेलो गेलो का नाही तिथं बघाय?
हा.
मग आपण गेल्यानंतर पाहुणं काही फर्निचर दोन लाखाचं केलंय, पाहुणं हे झुंबर दीड लाखाचं आहे, पाहुणं काही किचन चार लाखाचं आहे, पाहुणं हे बाथरूम दोन लाखाचं आहे. तास दीड तास एवढं सांगाय घालवलं, आणि एवढं सांगितल्या भाषण झाल्यावर मग आपल्याला चहा नाश्ता पोहे तास दीड तासाने आलं. गेल्या गेल्यावर काय रुतलं असतं काय मला पोहे? मोटारपणा सांगाय त्यांनी दीड तास घालवला. म्हणजे त्या घरात फक्त फर्निचर, किचन आणि महागड्या वस्तू त्यांनाच किंमत आहे, माणसांना नाही. काय माणसांना नाही. आणि तू मला पुन्हा पुन्हा त्यांचा विषय सांगू नको. आणि माझं उद्या जर लेकरू तिथं दिलं, ती किती सुखाने नांदल ह्याची काय गॅरंटी नाही. म्हणून मला तिथं लेकरू द्यायचं नाही म्हणजे नाही.
आता पाहुणा आला म्हणजे माणसाला हुरूप मात नाही की घरदार दावायला.
तास तास दोन दोन तास असतं काय? आधी पाहुणचार करावा मग दावावा घर.
मग केला नाव आहे पाहुणचार तुमचा.
मला पोरगी द्यायची नाही, काय म्हणणं आहे बोल.
मला तिथंच द्यायची पोरगी. काय म्हणणं आहे तुमचं?
तू कशामुळे तटील लागत असेल ग माझ्या?
काय तटीला लागत तुमच्या?
नाही नाही, कशामुळे तटील लागत असेल?
काय तटीला लागले या?
हा
काय
मी सांगतोय काय, बोलती काय, कळतंय का काय तुला?
चांगलं असताना नका म्हणतात तिथं द्यायला. कुठं द्यायची त्यांची लेक?
तुला का आम्हाला थोडंफार कळतंय म्हणून आम्ही बोलतोय लगेच. आहे येड्यावानी बोल नको की लगे तू.
काय येड्याने बोलले? मग चांगलं आहे, मला घरदार पटलंय, मी तिथंच देणार आहे पोरगी.
अगं होय, मला समज कळतंय, तू नाही बोलत ही, मला समज कळतंय. ही आईचे काहीच बोलतय ते पण मला कळतंय, पण विषय काय आहे हे महत्वाचा समजून घ्या आधी. आई आई तू तुला तुला वाटतं की माझ्या लेकराचं चांगलं व्हावं, तिनं सुखात संसार करावा, सुखाची राहावी. तुला पुन्हा चार चौघात सांगायला मोकळी, माझी लेक लय मोठ्या घरी दिली, माझी लेक लय सुखात आहे, माझा जावई नोकरीला आहे, माझा जावई आमका, माझा जावई फलाना, माझा जावई टिमका. पण तुझी लेक त्या घरात किती सुखाने राहती हे पण बघणं खूप गरजेचं आहे. आणि ती मोठ्या घरात सुख मिळल म्हणून मला वाटत नाही. आलं का ध्यानात?
ते काय काय असाना सगळं घरदार नोकरीला आहे आणि कशाने पोरला दुःख लागल तिथं? तिथंच द्यायची पोरगी मला.
काय नका करावं नका, काय नाही काय डोक्यातला काही हिच्या पॅट भरलंय. दिली लेक तर मोठ्या घरीच द्या, दिली लेक तर मोठ्या घरीच द्या.
हो द्यायची या.
आला का मोठ्या घरी लेक द्या आणि भेटायची अडचण करून घ्या, अशी गत होईल तुझी.
नाही होत.
एकदा का लेक त्या घरात तू दिली, साधा फोन लावायची सुद्धा तुला चोरी आहे का, तिला भेटायला जायची सुद्धा चोरी आहे.
का फोन लावायची चोरी आहे का?
मग काय लय उचल त्याला वहीन बोलत बस त्याला, हॅलो इन बाय, हो का बोला तुमच्या पोरीला. जवळ लग्न झालेलं नसतं तवर लेक आपली असती, ध्यानात घे. आणि एकदा लग्न होऊन मोठ्या घरी लेक दिली, लेक ही आपली नाही. आणि सगळ्यात महत्वाचा विषय, त्या मोठ्या घरात आपली लेक किती सुखी आणि समाधानानं राहते हे पण बघणं लय गरजेचं असतं. नुसताच मोठेपणा मोठेपणा अजिबात काय कामाचा नाही. मोठी तितकी खोटी असते ती.
मोठी तितके खोटी असते ती, सगळी सारखी नसते ती. मोठी तितके खोटी असते ती. एक असलं तसलं मग सगळेच असतात का काय?
अगं मोठ्यापणाचं सांग नको मला, मोठ्या माणसाचं सगळी एका माळाची मणी असतात.
माझी लेक दिली तर माझ्या शेतकरी राजालाच मी माझी लेक देणार. चार आठ दिवसाखाली आपण गेलतो का नाही बघायची पोरगा, चार एकर जमीन, घर दार टापटोप.
तिथं वय.
हा पोरगा कामाला नाही मान्य आहे, पण स्वतःची जमीन आहे, त्या जमिनीत तो आज सोनं उगवतोय. आणि शेतकरी राजा हा उभ्या जगाचा पोशिंदा आहे. तुला एक गोष्ट सांगतो ऐक, आपण जर का तू मी आणि आपल्यासोबत चार जण घेऊन जर का त्या पाहुण्याकडे गेलो, मोठ्या पाहुण्याकडे, तू म्हणती ना ते काय गाडी काय बंगला, त्यांच्याकडे गेलो, ती कराय पाहुणचार करतील. चार दिवसासाठी जर का आपण मुक्कामी गेलो ना त्यांच्या इथं, ती पहिल्यांदा पाहुणचार कराय करतील, पण दुसऱ्या दिवशी पाहुणचार होईलच असा अजिबात होणार नाही. दुसऱ्या दिवशी लगेच त्यांच्या तोंडातून वाक्य येणार, <laughs> मग पाहुणं <laughs> काय चाललंय गावाकडे, कधी जाणार आहे गावाकडे? <laughs> होय का, पाऊस पाणी पेरण्या चालू झाल्या असतील. आपल्याला प्लॅनिंग करणार ते हाकलून द्यायचं. आणि तू जर गप्पा मारत बसली ना तुझ्या मुलीसोबत, तर ती सासूबाई म्हणणारी ना अशी बघणार खिडकीतून घरातून, अगं बाया काय सांगती शिकवती काय की माझ्या सुनाला, अगं बाया काय सांगती शिकवती काय की माझ्या सुनाला, अशी परिस्थिती होणार ना. आपल्याला तिला नीट बोलता येणार ना, आपल्याला तिला तिच्यासोबत नीट बसता येणार. लगेच आपल्याला हाकलून द्यायच्या माग ती मोठी लोक लागतात. पण हीच चार माणसं आणि आपण दोघं जर का शेतकरी राजाच्या घरी मुक्कामी गेलो चार दिवस, चार नाही आठ दिवस माझा शेतकरी राजा राहा म्हणून निघलो का नाही आपण, राखी पाहुणा आज आंबरस करतो, राखी पाहुणा आज मटण करतो, हा मानपान माझ्या शेतकरी राजाच्या घरात असतो. आणि तू सांगायला लागली माझी लेक दिली तर मोठ्या घरीच देईल. हा का चुकतंय माझं काय? हा,
काय नाही मला कुणाचं ऐकायचं.
जर तू मोठ्या घरी लेक दिली, लेक ही तुझी नसणार आहे. हे आज माझं वाक्य लिहून ठेव, हे आजही खरं आहे, उद्याही खरं आहे, आणि इथून पुढं खरंच राहणार. जर मोठ्या घरी लेक दिली ना तू तर, पण हीच जर का तुझी लेक एखाद्या गोरगरीब शेतकऱ्याच्या घरी दिली ना तर इतकी सुखाने राहील. तुला एकच वाक्य सांगतो, अगं तुझा तू म्हणते ना आता होणारा कोण मोठ्यातला देव पाहुणा नोकरीला आहे, अगं माझी लेक नोकरदाराची नोकर राणी बनून राहण्यापेक्षा माझी लेक जर का शेतकऱ्याला दिली तर माझी लेक शेतकऱ्याची राणी बनून राहील.
ध्यानात ठेव. आणि मोठी झाली मोठ्या घरात लेक द्यायला. <laughs> तिथं टायमाला चे मिळाना. तासभर तोंडाचं पाणी गिळून गच फुगलो मी आणि चालली तिथं लेक द्यायला. वा रे वा, मोठ्या घरी लेक द्या आणि भेटायची अडचण करून घ्या.